शिरपूर वरवाडे नगरपालिका प्रभाग आरक्षण सोडत जाहीर. 13 ऑक्टोबरपर्यंत हरकती नोंदविण्याचे आवाहन. 16 प्रभागात 32 नगरसेवक, त्यात 50% महिला राखीव. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या प्रभाग आरक्षणाची सोडत उपजिल्हाधिकारी महादेव खेडकर यांच्या अध्यक्षतेखाली 8 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजच्या सुमारास काढण्यात आली. शिरपूर वरवाडे नगरपालिकेचे 16 प्रभाग असून द्विसदस्यीय पद्धतीनुसार 32 नगरसेवकांची निवड होणार आहे. त्यापैकी 50% जागा महिलांसाठी राखीव असून त्यात 2 जागा अनुसूचित जातीसाठी व 3 जागा अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. शहरातील 65,789 मतदार या निवडणुकीत मतदान करणार आहेत. प्रारूप रचना आणि आरक्षण यादी नगरपालिका व जिल्हाधिकारी कार्यालयात उपलब्ध असून हरकती व सूचना 13 ऑक्टोबरपर्यंत नोंदविता येणार आहेत. याबाबत शिरपूर वरवाडे नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत सरोदे, प्रशासकीय अधिकारी संजय हासवानी आणि नगरपालिकेचे इतर अधिकाऱ्यांसह शिरपूर शहरातील राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या कार्यक्रमानुसार 32 जागांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यासाठी प्राधिकृत अधिकारी श्री महादेवजी खेडकर साहेब यांना जिल्हाधिकारी मॅडम यांनी प्राधिकृत केलं होतं. त्या अनुषंगाने आज 32 जागांसाठी सोडत काढण्यात आली. त्यामध्ये 50% जागा या स्त्रियांसाठी राखीव असल्यामुळे 16 जागा या स्त्रियांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 2011च्या लोकसंख्येनुसार अनुसूचित जातीसाठी एकूण 2 जागा राखीव आहेत, त्यापैकी एक जागा ही महिलांसाठी राखीव करण्यात आली. अनुसूचित जमातीसाठी लोकसंख्येच्या प्रमाणात 3 जागा राखीव ठेवण्यात आलेल्या होत्या. 3 जागांपैकी 2 जागा ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. त्याचप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी 9 जागा आरक्षित होत्या. त्या 9 जागांपैकी 5 जागा या महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत व इतर 8 जागा ह्या सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या. अशा एकूण 16 जागा या सर्व महिलांसाठी व उर्वरित जागा या सर्वसाधारण गटासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. या अनुषंगाने आज आरक्षण सोडत पूर्ण झालेले आहे व लवकरच या संदर्भात काही नागरिकांच्या हरकती वगैरे असतील तर त्या अनुषंगाने ते 13 तारखेपर्यंत आमच्याकडे अर्ज करू शकतात. त्यावर माननीय जिल्हाधिकारी महोदय याच्यावरती निर्णय घेतील.